नमस्कार, मी रुबीना पठाण. तुम्ही पाहताय न्यूज स्टेट महाराष्ट्र. दिवसभरात घडलेल्या बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत 15 बातम्या 15 रिपोर्टर्सच्या माध्यमातून.
congress नेते राहुल गांधी यांनी खासदारकी मिळाल्यानंतर आज लोकसभेत केंद्र सरकारवर टीका केली आहे. राहुल गांधी यांनी अविश्वास ठरावावरील प्रस्तावावर बोलताना मणिपूरच्या मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना रावणाशी केली आहे. यावेळी रावणाप्रमाणे नरेंद्र मोदी फक्त दोन लोकांचंच ऐकतात असा आरोप राहुल गांधींनी केला आहे. भारत एक आवाज आहे, जर हा आवाज ऐकायचा असेल तर अहंकार, द्वेष संपवायला हवा. काही दिवसांपूर्वी मी मणिपूरला गेलो होतो, पण पंतप्रधान अद्याप गेलेले नाहीत. त्यांच्यासाठी मणिपूर भारतात नाही. मणिपूर आता वाचलेलाच नाही. आता त्याचे दोन भाग झाले असून विभाजन झालं आहे. मी मणिपूरमधील मदत छावणीत महिलांशी, मुलांशी बोललो, जे पंतप्रधानांनी अद्याप केलेलं नाही, अशी टीका राहुल गांधींनी केली. यावेळी सत्ताधारी खासदारांचा गदारोळ सुरू होता. या गदारोळात राहुल गांधींचं भाषण सुरू होतं. तुम्ही मणिपूरमध्ये भारत मातेची हत्या केली आहे. आपण देशद्रोही आहात. तुम्ही देशभक्त, देशप्रेमी मुळीच नाही. म्हणूनच तुमचे पंतप्रधान मणिपूरमध्ये जाऊ शकत नाहीत. तुम्ही भारत मातेचे रक्षक नाही तर हत्यारे आहात, असा आरोप राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये केला आहे.
स्मृती इराणी यांनी congress नेते राहुल गांधी यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. भाषण संपवून संसदेबाहेर जाताना राहुल गांधी यांनी महिला खासदारांना लक्ष्य करत फ्लाइंग किस केला असा आरोप स्मृती इराणी यांनी केला आहे. राहुल गांधी यांनी महिलांचा अपमान केला आहे. भाषण संपल्यानंतर त्यांनी असभ्य वर्तन केले. त्यांनी संसदेत फ्लाइंग किसचा इशारा केला. संसदेत महिलाही बसल्या आहेत असा आरोपही स्मृती इराणी यांनी केला आहे. यातून राहुल गांधीच्या कुटुंबाचे संस्कार दिसले अशी टीकाही स्मृती इराणी यांनी केली आहे. भाजप खासदार पूनम महाजन यांनीही राहुल गांधी यांच्या वर्तनावर टीका केली आहे. राहुल गांधी यांनी केलेले वर्तन असंसदीय असून आम्ही त्याचा विरोध करतो. याची तक्रार लोकसभा अध्यक्षाकडे करणार असल्याचं सांगत महिला खासदारांच्या एका गटाने लोकसभा अध्यक्षांकडे तक्रार केली आहे. आता महिला खासदारांच्या तक्रारीनंतर अध्यक्ष ओम बिर्ला काय कारवाई करणार, congress राहुल गांधीच्या या कृतीवर काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Nilesh Bangale, news state Maharashtra, Wardha.
संसदीय कामकाजाचं प्रक्षेपण करणाऱ्या संसद टीव्हीवर सध्या पक्षपातीपणाचे गंभीर आरोप केले जात आहेत. राहुल गांधींच्या भाषणादरम्यान याचा पुन्हा प्रत्यय आला आहे. राहुल गांधी यांचे भाषण एकूण 36 मिनिटं 25 सेकंदाचं होतं, पण राहुल गांधी यांच्यावर निम्मा वेळसुद्धा कॅमेरा स्विच झाला नाही. फक्त 13 मिनिटे 58 सेकंद राहुल गांधी स्क्रीनवर दिसले, म्हणजेच फक्त 38.35% वेळा कॅमेरा राहुल गांधी यांच्या चेहऱ्यावर होता. त्यांचं आक्रमक भाषण सुरू असताना कॅमेरा एकतर अध्यक्षांवर राहायचा किंवा व्यत्यय आणणाऱ्या सत्ताधाऱ्यांवर राहायचा. राहुल गांधी यांच्या भाषणात मणिपूरच्या मुद्द्यावर 15 मिनिटं 42 सेकंद बोलले. या 15 मिनिटांपैकी फक्त 4 मिनिटे 34 सेकंद कॅमेरा राहुल गांधी यांच्यावर होता. 11 मिनिटे 8 सेकंद म्हणजे जवळपास 75% वेळा कॅमेरा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यावर होता. congress नेते जयराम रमेश यांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदींना राहुल गांधी यांची का भीती वाटते असा सवाल केला आहे. राहुल गांधीच नव्हे तर काल गौरव गोगोई यांच्या अविश्वास ठराव मांडल्यानंतरच्या भाषणावेळी सरकारच्या योजनांची भलामण करणारे टिकर किंवा स्क्रोल चालवले जात होते. प्रत्यक्ष कामकाजाचं टिकर चालवण्याऐवजी सरकारी योजनांचे स्क्रोल संसद टीव्हीवर पळत होते. व्हिडिओ जर्नालिस्ट विकी चव्हाणसह प्रवीण मुधोळकर, न्यूज स्टेट महाराष्ट्र, नागपूर.
धुळे शहरातील राष्ट्रवादी भवनावरती ताबा घेण्यावरून शरद पवार व अजित पवार गट समोरासमोर आले आहेत. दोनही गटांमध्ये वाद सुरू आहे. शेवटी पोलिसांना मध्यस्थी करावी लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल गोटे यांनी राष्ट्रवादी भवनावरील साहित्य काढून नेल्याचे वृत्त कळताच अजित पवार गटाचे सारांश भावसार यांनी कुलूप तोडून राष्ट्रवादी भवनात प्रवेश करून भवनाचा ताबा घेतला. दरम्यान ही माहिती मिळताच शरद पवार गटाचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले हे देखील समर्थकांसह भवनावरती आले. दोन्ही गटांमध्ये तब्बल 2 तास वाद सुरू होता. यावेळी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी राष्ट्रवादी भवनाला बंदोबस्त तैनात केला. तसेच राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांतील आपापसात चर्चा करून सामंजस्याने हा वाद मिटवावा अशी मध्यस्थी पोलिसांनी केली. तुमचा वाद त्वरित मिटून भवनाला कुलूप लावावे, अन्यथा पोलीस प्रशासनातर्फे कुलूप लावले अशी भूमिका पोलिसांनी घेतली. त्यानंतर दोन्ही गटातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी बंद दाराआड वादळी चर्चा झाली. दोन्ही गटाच्या पदाधिकारी
गोवा राष्ट्रीय महामार्ग NH 66 या महामार्गाची सद्यस्थितीत भयान अशी दुरवस्था झाली. या महामार्गावरून प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. रुग्ण, गर्भवती महिला याबरोबरच प्रवासी जनतेचे या महामार्गावरून प्रवास करताना अतोनात हाल होत आहेत. मात्र या महामार्गाची सुधारणा काही केल्या होत नाही. याच जनहिताच्या प्रश्नावर रायगड प्रेस क्लब आक्रमक झाली. SM Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली व रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, नागोठणे पत्रकार असोसिएशनच्या पुढाकाराने नागोठणे नजीक वाकण नाक्यावर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. यावेळी भजन, कीर्तन व घोषणाबाजी करून सरकारच्या गलथान कारभाराचा निषेध करण्यात आला. तसेच कोकणातील आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, मंत्री यांचा देखील यावेळी धिक्कार करण्यात आला. सरकारमधील मंत्री, लोकप्रतिनिधी यांना महामार्ग प्रश्नाचा जाब विचारण्यासाठी 10,000 SMS पाठवले असल्याचे SM Deshmukh यांनी यावेळी सांगितलं. नागोठणे नजीक असलेल्या वाकण नाका येथे पत्रकारांनी जोरदार आंदोलन केलं. त्यानंतर निडी येथील खड्ड्यांमध्ये देखील आंदोलन करण्यात आलं. यावेळी रायगड जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शेकडो पत्रकार उपस्थित होते. या आंदोलनानंतर आता तरी सरकारला जाग येईल का आणि महामार्गाची सुधारणा होईल का असा सवाल आता उपस्थित केला जातोय. Dhammasheel Sawant, news state Maharashtra, Goa.
घरकुलांच्या मुद्द्यांना घेऊन ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख आज अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. तर हा मोर्चा म्हणजे निव्वळ पब्लिसिटी स्टंट असल्याची टीका शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांनी केली आहे. आमदार नितीन देशमुख यांनी ते स्वतः सत्तेत असताना व त्यांच्या पक्षाचे नेते uddhav thackeray मुख्यमंत्री असताना अकोला जिल्ह्यातील घरकुलांचा मुद्दा कधीही सभागृहात उपस्थित केला नाही. आतापर्यंत त्यांना कधीही गोरगरिबांची किंवा त्यांच्या घरकुलांची आठवण झाली नाही. आता अचानक अकोला जिल्ह्यातील गोरगरीब घरकुलांपासून वंचित असल्याचा साक्षात्कार त्यांना झालेला आहे. तर त्यातून त्यांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चा म्हणजे निव्वळ पब्लिसिटी स्टंट आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच होऊ घातलेल्या घरकुलांच्या बांधकामाचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न असल्याची टीका शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अश्विन नवले यांनी केली आहे.
राज्यात पुन्हा एकदा जुन्या पेन्शनसाठी शासकीय कर्मचारी संघटना रस्त्यावर उतरण्याची चिन्हे निर्माण झाली आहे. राज्य मध्यवर्ती शासकीय कर्मचारी संघटनेने पुन्हा एकदा राज्य सरकार विरोधात रणशिंग फुंकले आहे. बाईक रॅली काढून जुन्या पेन्शन योजनेसाठी राज्य मध्यवर्ती संघटना मैदानात उतरली आहे. राज्य सरकारने मागील आंदोलनावेळी केलेले आश्वासने पाळले नसल्याचा आरोप या आंदोलनकर्त्यांकडून केला जातोय. त्यामुळे जोपर्यंत जुनी पेन्शन योजना मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा आता राज्य मध्यवर्ती शासकीय कर्मचारी संघटना घेताना पाहायला मिळत आहे. आज बाईक रॅली काढून या आंदोलनाचा आगाज या कर्मचाऱ्यांकडून देण्यात आला आहे. पुढील टप्प्यात जसजशा संघटनेच्या वरिष्ठ पातळीवर आदेश येतील त्या त्या पद्धतीनं आंदोलनात देखील बदल केला जाणार असल्याची माहिती या आंदोलकांकडून देण्यात आली आहे. सरकार तात्काळ या आंदोलनाकडे लक्ष देणार की आंदोलन आणखी चिघळणार हे आता पाहावं लागेल. Praful Khandare, news state Maharashtra, Buldhana.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांनी आज एल्गार मोर्चा काढलाय. क्रांती दिनाचे औचित्य साधून आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात आज विभागीय कार्यालय यावर एल्गार मोर्चा पुकारण्यात आलाय. या एल्गार मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने प्रहारचे कार्यकर्ते, शेतकरी, मजूर लोक उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या शेतातील कामे रोजगार हमी योजनेतून व्हावे, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 अनुदान द्यावेत, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरघोस मदत द्यावी, कंत्राटी कामगारांसाठी महामंडळे स्थापन करण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा संत गाडगेबाबा समाधीवरून निघाला. आमचं नातं जात आणि धर्माशी नाही, तर आमचं नातं दुःखी लोकांशी आहे. आजच्या मोर्चा इथपर्यंत मर्यादित नाही, आम्ही महाराष्ट्र पिंजून काढू. सरकारमध्ये आहे म्हणून मोर्चा काढायचा नाही, प्रश्न सत्तेचा नाही. सत्तेत असणं म्हणजे खाली मान घालून वखर वागणे नाही, असंही त्यांनी म्हटलं. हा मोर्चा हजारोंचा आहे, पुढे लाखोंच्या लोकांचा असेल, असा इशाराही यावेळी बच्चू कडू यांनी दिलाय.
आता मी प्रत्येक जिल्ह्याचा दौरा करणार आणि जनतेला जागृत करण्याचं काम करणार आहे. आता लढल्याशिवाय मी राहणार नाही. 3 महिन्यात जर माझ्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर शेतकऱ्यांच्या कुटुंबांना घेऊन आंदोलन करण्याचा इशाराही बच्चू कडू यांनी यावेळी दिलाय. अमरावती उज्ज्वला सुटे, न्यूज स्टेट महाराष्ट्र.
सोलापुरात तब्बल 1 कोटी 46 लाख रुपयाची अवैध धंद्यातून मंथली वसुली होते, अशी फेसबुक पोस्ट माहिती अधिकार कार्यकर्ते योगेश पवार यांनी केली आहे. त्यामुळं पोलिसांचा अवैध धंद्याशी असणारे लागेबंध पुन्हा एकदा उघड झालेत. सोलापूर शहरातील सातही पोलीस स्टेशन हद्दीत मटका, क्लब, डान्स बार, दारू विक्री, ज्यूस सेंटर, सट्टा, हवाला, व्हिडिओ पार्लर व अवैध वाहतूक यासारखे अनेक प्रकारचे अवैध धंदे सर्रासपणे चालू आहेत. हे अवैध धंदे चालवण्यासाठी सर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यासह आयुक्तालयातील वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना लाखो रुपयाच्या मंथली हप्ता द्यावा लागतो. या अवैध धंद्याची शहरात खूप मोठी चेन असून ही चेन काही वसूलदारामार्फत चालवली जाते, अशी पोस्ट माहिती अधिकार कार्यकर्ते योगेश पवार यांनी केल्यानं सोलापुरात चर्चेला उधाण आलंय. वसूलदारांकडून पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात येणारा हप्त्यांचा चार्टच माहिती अधिकार कार्यकर्ते योगेश पवार यांनी पोस्ट केला आहे. यावर आता पोलीस काय स्पष्टीकरण देणार आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी विशाल भांगे, सोलापूर.
दौंडमधील एका प्राथमिक शाळेतील 10 पैकी 9 विद्यार्थ्यांनी दुसऱ्या शाळेत प्रवेश घेतल्यानं शिक्षकानं आत्महत्या केल्याची घटना घडली. निराश झालेल्या 46 वर्षीय शिक्षकानं शाळेतच आपली जीवनयात्रा संपवली आहे. दौंड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या होलेवस्ती प्राथमिक शाळेत हा प्रकार घडलाय. या शिक्षकांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहिली आहे. शाळेत विद्यार्थ्यांना स्वच्छता करायला लावल्याचं पालकांना खटकल्यानं पालकांनी विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत पाठवल्याचं चिठ्ठीत लिहिलं आहे. अरविंद ज्ञानेश्वर देवकर असं आत्महत्या केलेल्या शिक्षकाचं नाव असून ते 2 महिन्यांपूर्वीच होलेवस्ती येथील प्राथमिक शाळेत बदलून आले होते. अरविंद देवकर यांनी मागील गुरुवारी शाळेतच विषारी औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता. विषारी तणनाशक अंगात भिनल्याने सुरुवातीला त्यांच्यावरती उरुळी कांचन येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत होते. मात्र गेल्या 2 दिवसांपासून हडपसर येथील खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होता. मात्र अखेर 5 दिवसांनी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी रिपोर्टर सचिन आव्हाड, दौंड.
बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यात वन्य प्राण्यांनी अक्षरशः हैदोस घातलाय. वन्य प्राणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान करत आहेत. या प्राण्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. तसेच जिल्ह्यात इतर ठिकाणी सुद्धा वन्य प्राण्यांचा त्रास प्रचंड प्रमाणात वाढलाय. वन्य प्राणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतातील नुकसान करत आहेत.
जिल्ह्यात बहुतांश शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनावर कपाशीची लागवड केली, मात्र वन्य प्राणी ठिबकही उद्ध्वस्त करीत आहेत. त्यामुळे सध्या या वन्य प्राण्यांचा मोठा त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. दुसरीकडे वन विभाग मात्र निद्रिस्त आहे. यावर्षी शेतकऱ्यांनी जमाजमा करून शेतात पेरणी केली. सध्या पीकही जोमात आहेत, मात्र हे वन्य प्राणी उभं पीक फस्त करत असून मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. हरिण, डुक्कर, नीलगाय हे कळपाने शेतात घुसून शेती उद्ध्वस्त करीत आहेत. वन विभागाने याकडे तातडीनं लक्ष देऊन वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. आता वन विभाग याकडे कधी लक्ष देणार तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Praful Khanare, news state Maharashtra, Buldhana.
महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून साथीच्या आजारांनी डोकं वर काढलंय. 2.5 लाख लोकांना डोळ्यांचा संसर्ग झाल्यानं आरोग्य विभागाच्या वतीनं काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. डोळ्याच्या साथीचे अनेक रुग्ण आढळत असल्यानं अनेक लोक आता गॉगल्स घालून फिरतायत. राज्यात डोळ्यांच्या संसर्ग रुग्णसंख्येत झपाट्यानं वाढ झाली आहे. राज्यात आतापर्यंत 2,48,851 या आजारानं रुग्ण बाधित झालेत. पुणे जिल्ह्यात 16,105 रुग्ण असून पिंपरी चिंचवडमध्ये 4,445 रुग्णसंख्येची नोंद झाली आहे. ॲडिनो व्हायरसमुळे डोळे येण्याचा संसर्ग होतो अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. हा सौम्य संसर्ग असला तरी एका व्यक्तीला डोळे आले तर संपर्कात आलेल्या दुसऱ्यालाही याची लागण होण्याची शक्यता आहे. राज्यातील बुलढाणा, जळगाव, पुणे, नांदेड, अमरावती, अकोला या जिल्ह्यात डोळे येण्याची साथ अधिक आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर वैद्यकीय विभाग सतर्क झालाय. खाजगी रुग्णालय किंवा मेडिकलमधून ड्रॉप्स किंवा औषधे खरेदी करून उपचार करणाऱ्यांची संख्या अधिक आहे. रुग्णालयांमध्ये पुरेसा औषध साठा असल्याचा दावा महापालिकेने केलाय. तर नागरिकांनी काळजी घ्यावी, घाबरून जाऊ नये असं आवाहनही वैद्यकीय विभागानं केलं आहे. Devara Khunde, news state Maharashtra.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जीवे मारण्याबरोबरच भारतात विविध ठिकाणी बॉम्बस्फोट घडवून आणण्याची धमकी देण्यात आली आहे. विदेशातून आलेल्या या एका मेसेजमुळं खळबळ उडाली आहे. M.A. Mokhin असं धमकी देणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. मी अनेक दहशतवादी संघटनांना फंडिंग करतो. हिंदू महिला आणि हिंदूंना देशातून नष्ट करण्यासाठी प्रयत्न करत आहे. देशात अनेक ठिकाणी बॉम्बस्फोट घडवून आणणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही जीवे मारणार असल्याचं मोखीम यांना आपल्या मेसेजमध्ये म्हणलंय. या संदर्भात एका व्यक्तीने अलंकार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही व्यक्ती hinduism.com नावाची वेबसाईट चालवते. ही व्यक्ती आपल्या मुलाच्या उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आली होती. त्यावेळी या व्यक्तीने आपली वेबसाईट उघडली असता त्यांना हा धमकीचा मेसेज मिळाला. दरम्यान या प्रकरणी अलंकार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकीकडे पुण्यात नुकतंच दहशतवाद्यांना पकडण्यात आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विदेशातूनच जीवे मारण्याचा मेसेज आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजय भगतसह अश्विनी सातवडोके, न्यूज स्टेट महाराष्ट्र, पुणे.
विदर्भवादी कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घराला घेराव घालण्याचा प्रयत्न केला. वीज दरवाढ असेल, कोराडी येथील प्रकल्प थांबवण्यात यावे आणि वेगळ्या विदर्भाची मागणी अशा विविध मागण्या घेऊन आज विदर्भवादी संघटनांकडून लॉंग मार्च पुकारण्यात आला होता. मात्र विदर्भवादी आंदोलकांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलं आहे. विदर्भवादी आंदोलकांना वसंतराव नाईक झोपडपट्टी परिसरामध्ये अडवण्यात आलं. संविधान चौकापासून आंदोलकाचा लॉंग मार्च सुरू झाला आणि सुरुवातीला मोर्चा अतिशय शांततेत निघाला होता. मात्र त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना अडवल्यावर आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आंदोलक पोलिसांनी लावलेले बॅरिकेड्स ओलांडून फडणवीसांच्या घराकडे जाण्याचा प्रयत्न करत होते. याच दरम्यान पोलिसांना काही आंदोलकांना ताब्यातही घ्यावं लागलं. विदर्भ राज्य ही विदर्भवादी आंदोलकांची प्रमुख मागणी आहे. यासोबतच वीज दर वाढीसह इतर मागण्यांसाठी विदर्भवाद्यांनी हे आंदोलन पुकारले. विदर्भामध्ये काही जुने औष्णिक वीज प्रकल्प आहेत, त्यासोबतच नव्यानेही प्लांट उभारले जात आहे. मात्र विदर्भातील जनतेला या प्रकल्पाचा कोणताही फायदा होत नाही. त्यामुळे विदर्भातील जनतेला वीज दरामध्ये सूट देण्यात यावी अशी आंदोलकांची मागणी आहे. उलट औष्णिक वीज प्रकल्पामुळे प्रदूषणामध्ये वाढ होत आहे आणि त्यामुळे प्रकल्पाला विदर्भाचा विरोध असल्याचं या ठिकाणी आंदोलकाकडनं सांगण्यात आलंय. कॅमेरामॅन विकी चव्हाणसह मी ज्ञानेश्वर पवार, न्यूज स्टेट महाराष्ट्र, नागपूर.
ज्येष्ठ लेखक, विचारवंत आणि समता परिषदेचे उपाध्यक्ष प्राध्यापक हरी नरके यांचं निधन झालंय. त्यांनी वयाच्या 60व्या वर्षी बीकेसीतील एशियन हार्ट हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास घेतला. समता परिषदेच्या मुंबईत होणाऱ्या बैठकीसाठी हरी नरके आज पहाटे पुण्याहून मुंबईला येत होते. प्रवासात त्यांना उलट्यांचा त्रास होऊ लागला, त्यामुळे त्यांना बीकेसीच्या एशियन हार्ट रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या महात्मा फुले अध्यासनाचे प्रमुख, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य तसंच भांडारकर प्राच्यविद्या संस्थेवरती उपाध्यक्ष म्हणून हरी नरके यांनी जबाबदारी पार पाडली होती. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल त्यांनी संशोधनात्मक लेखन केलं. महात्मा फुले यांची बदनामी एक सत्यशोधन आणि महात्मा फुले शोधाच्या नव्या वाटा ही त्यांची गाजलेली पुस्तकं. हरी नरके यांच्या निधनानं पुरोगामी चळवळीची मोठी हानी झाली आहे. फुले व आंबेडकरांचे विचार अधिक चांगल्या प्रकारे अधोरेखित करण्यात हरी नरके यांचा मोलाचा वाटा होता. व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजय भगतसह अश्विनी सातवडोके, न्यूज स्टेट महाराष्ट्र, पुणे.